Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त अशी भरलेली मिरची फ्राय करणार आहोत. मस्त त्या सारण टाकून फ्राय करणार आहोत. चला तर बघूयात आपण ते कसं करायचं ते. इथे 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. इथे बटाटे मी सोलून घेऊन ते किसून घेते. इथे कढईमध्ये तेल घेतलंय, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी चांगली तडतडायला लागली की आपण त्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया. बारीक चेचून घेतलेला लसूण, कांदा हे चांगलं आपण परतून घेऊयात. ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हळद टाकूयात. आता ह्याच्यामध्ये धणे आणि जिरा पावडर टाकून घेऊयात आपण. आणि जो बटाटा आपण किसून घेतलेला आहे तो बटाट्याचा किस आपण ह्याच्यामध्ये टाकून शिजवून घ्यायचे. बटाटा आपण आधी शिजवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ शिजवायला लागणार नाहीये. एक थोडा वेळ फक्त ते परतून घ्यायचे, मसाले मिक्स होईपर्यंत. आता ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या आपल्याला अशा उभ्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ते कट करून घ्यायचे. इथे बेसन घेतलंय, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि हळद. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचंय. जास्त पातळ नाही करायचंय की घट्ट पण नाही, मीडियम आपण भजी करतो त्या पद्धतीने आपल्याला ते बॅटर करून घ्यायचंय. इथे मिरची आपण जे चिरून घेतलेल्या आहेत ती घेऊन इथे आपण बटाट्याची भाजी केलेली आहे ती ह्याच्यामध्ये आपल्याला अशी भरून घ्यायची. पूर्ण व्यवस्थित असं दाबून दाबून भरायचं आहे.
इथे मिरचीमध्ये भाजी भरून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, आपण जे बेसन बनवून घेतलेलं आहे त्याच्यावरती असं बेसन लावून घ्यायचं आहे. मिरचीला दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचे आणि असे तेलामध्ये मिरची सोडून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे बघा मस्त मिरच्या तळून झालेल्या आहेत. आपण कट करून बघूयात. हे बघा किती मस्त झालेले आहेत. भाजी पण छान त्यात भरलेली आहे. तर कसा झाला आजचा आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.